धावते दुनिया पुढे आता सशाच्या, धावते दुनिया पुढे आता सशाच्या, मी कसा चालू गतीने कासवाच्या, मी कसा चालू गतीने कासवाच्या. आणि पोपटाला पिंजऱ्यातून काढल्यावर, पोपटाला पिंजऱ्यातून काढल्यावर, पिंजरा काढा मनातून पोपटाच्या, पिंजरा काढा मनातून पोपटाच्या. आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक विद्यानंद हाडके सर यांना मी सस्नेह निमंत्रित करते आहे.
प्रयत्न करतो. धावते दुनिया पुढे आता सशाच्या, जसं प्रीतीने सादर केलं, प्रयत्न करतो की धावते दुनिया पुढे आता सशाच्या, मी कसा चालू गतीने कासवाच्या.
कासवाच्या, क्या बात, बढिया.
धावते दुनिया पुढे आता सशाच्या, मी कसा चालू गतीने कासवाच्या, आणि पोपटाला पिंजऱ्यातून काढल्यावर, पोपटाला पिंजऱ्यातून काढल्यावर, पिंजरा काढा मनातून पोपटाच्या, पिंजरा काढा मनातून पोपटाच्या.
बढिया. पिंजऱ्यातून काढल्यावर काढा मनातून पोपटाच्या, क्या बात, बढिया. पोपटाच्या.
एक मतला एक शेर जो मला पाठ नाही तो वाचून दाखवतो की प्रचारात होतो जरी रोज दंगा,
वा,
प्रचारात होतो जरी रोज दंगा, जपूया मनाचा तरीही तिरंगा. प्रचारात होतो जरी रोज दंगा, जपूया मनाचा तरीही तिरंगा.
तरी तिरंगा.
जिथे फक्त, जिथे फक्त आणि फक्त, जिथे फक्त सामान्य जनताच मरते, जिथे फक्त सामान्य जनताच मरते, तिथे फक्त जगतो सुखाने लफंगा, तिथे फक्त जगतो सुखाने लफंगा.
वा वा वा,
आणि म्हणूनच हा शेर लिहावासा वाटला की हा देश आज केवळ जळते स्मशान आहे,
वास्तव. बढिया.
हा देश आज केवळ जळते स्मशान आहे, अन ब्रीद वाक्यामुचे भारत महान आहे.
जळते स्मशान आहे, महान आहे, क्या बात.
हा देश आज केवळ जळते स्मशान आहे, अन ब्रीद वाक्यामुचे भारत महान आहे. म्हणून जोवर टिकून आहे पंखात त्राण माझ्या, जोवर टिकून आहे पंखात त्राण माझ्या, डोळ्यात उंच माझ्या माझी उडान आहे. आणि ते तोडतात तारे, तोडू द्या, ते तोडतात तारे अकले पल्याड त्यांच्या, ते तोडतात तारे अकले पल्याड त्यांच्या, ज्यांचे मुळात येथे डोके गहाण आहे.
वा, अकले पडाल, बढ़िया. क्या बात, क्या.
ते तोडतात तारे अकले पल्याड त्यांच्या, ज्यांचे मुळात येथे डोके गहाण आहे. आणि म्हणूनच मी बोलताच त्यांना हे झोंबणार नक्की, मी बोलताच त्यांना हे झोंबणार नक्की, माझ्या मुखात कारण माझी जुबान आहे.
बोलताच त्यांना हे जोमणार नक्की. क्या बात, बढिया बढिया. मुकर्रर दादा.
ते तोडतात तारे अकले पल्याड त्यांच्या, ज्यांचे मुळात येथे डोके गहाण आहे. आणि मी बोलताच त्यांना हे झोंबणार नक्की, माझ्या मुखात कारण माझी जुबान आहे. आणि आजची परिस्थिती, जिवंत परिस्थिती की नेता नेता महान म्हणतो देशाहुनी स्वतःला, नेता महान म्हणतो देशाहुनी स्वतःला, अमुच्या नव्या युगाचे हे वर्तमान आहे, अमुच्या नव्या युगाचे हे वर्तमान आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हा देश आज केवळ जळते स्मशान आहे. अन ब्रीद वाक्य अमुचे भारत महान आहे.
वा वा, खूप सुंदर दादा.